राहुल का नाम का आदमी है, वो मुझे देखा और मैं गुटखा लेने गया, वो मुझे मारने लगा, मुझे मारने लगा। मैं बोला ठीक है, मैं भाई को लेकर आ रहा हूँ सर। वो पिया था सर, पिया था। मैं भाई को लेकर गया और तुरंत बंदूक निकाला, फायरिंग करने लगा। तीन गोली, चार गोली मारा, एक गोली बच गया, दो गोली हम लोग को अंदर लग गया।
जळगाव एमआयडीसी मध्ये बेछूट गोळीबार, एक जण गंभीर जखमी, दुसऱ्यावर उपचार सुरू आहे. जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरातील जी सेक्टरमध्ये असलेल्या विजेता इंडस्ट्रीज कंपनी बाहेर मध्यरात्री झालेल्या गुंडागर्दीच्या प्रकारामुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कंपनीतील कर्मचारी सरफू शेख नाईट ड्युटी संपवून घरी जात असताना ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार सरफू शेख हे कंपनी बाहेरील एका टपरीवर पान बिडी घेण्यासाठी थांबले असता शेजारील दुसऱ्या अवैध दारू विक्री टपरीवर राहुल नावाचा तरुण एकास मारहाण करत होता. यावेळी तोच राहुल सरफू यांच्यावरही धावून गेला आणि त्याला मारहाण सुरू केली. झालेल्या वादा वादीनंतर सरफू शेख यांनी कंपनीतील इतर कामगारांना मदतीसाठी बोलवले. कंपनीतील कामगार बाहेर येताच राहुल आणि त्याच्या साथीदारांनी लाठ्याकाठ्यांसह हल्ला सुरू केला. या दरम्यान घटनास्थळी असलेल्या एका महिलेने राहुल याला बंदूक दिल्याचे समोर आले आहे. राहुल याने बेछूट गोळीबार सुरू केला. गोळीबारात अहमद फिरोज शेख वय वर्ष छत्तीस आणि राजन शेख रफिउल्ला हे दोघे कामगार गंभीर जखमी झाले आहेत. दोघांना तत्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे हॉस्पिटल सूत्रांकडून सांगण्यात आले. दरम्यान हल्लेखोर अजूनही कंपनीच्या परिसरातच थांबले असल्याने कंपनीतील कामगार भीतीपोटी आत लपून बसले आहेत, अशी माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ आणि रुग्णालयाकडे धाव घेतली. परिसरात तणावाचे वातावरण आहे. रुग्णालयात माजी उपपौर करीम सालार यांनी भेट देऊन जखमींची विचारपूस केली. पोलिसांनी संबंधित आरोपींचा शोध सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळी डॉक्टर महेश्वर रेड्डी, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड व त्यांनी घटनास्थळ धाव घेऊन तपास केले असता काही रिकामे काडतूस आणि एक जिवंत काडतूस मिळून आल्याचे समजते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
राहुल का नाम का आदमी है, वो मुझे देखा और मैं गुटखा लेने गया, वो मुझे मारने लगा, मुझे मारने लगा। मैं बोला ठीक है, मैं भाई को लेकर आ रहा हूँ सर। वो पिया था सर, पिया था। मैं भाई को लेके गया और तुरंत बंदूक निकाला, फायरिंग करने लगा। तीन गोली, चार गोली मारा, एक गोली बच गया, दो गोली हम लोग को अंदर लग गया। बस सर, और कुछ बात नहीं है।
अच्छा, किस का किस कारण की वजह से हुआ?
कुछ नहीं सर, मैं पूड़ी लेने गया, वहां पे किसी को मार रहा था, मैं उससे कुछ भी बोला नहीं, मैं सिर्फ अपना गुटखा ले रहा था। वो मुझे गुटखा देखा ले रहा है, बस उस पर मुझे मारने लगा वो।
अच्छा, अब इसमें कौन कौन जख्मी हुआ है?
जख्मी हुआ है नूरुद्दीन, राजन राजन और फैजुल, दो आदमी को गोली लगा हुआ है।
हम्म, अच्छा, ये लोग ये कौन सी कंपनी में काम करते हैं?
हम लोग विजेता कंपनी में काम करते हैं, M I D C sir.
किधर आती है? अच्छा, किस किसने मारा है?
ओ राहुल,
अच्छा, राहुल कौन?
राहुल वहीं पे उसका दारू का अड्डा है, दुकान है सर जी।
अच्छा।
हा, सर, काय सांगणार, काय घटना घडलेली आहे एम I D C परिसरामध्ये?
जळगाव शहरामध्ये एम I D सीच्या हद्दीमध्ये जी सेवन सेक्टर आहे. त्या ठिकाणी अ, एक फायरिंगची घटना घडलेली आहे. त्यामध्ये दोन मजूर या ठिकाणी कार्यरत असलेले इंज्युअर्ड झालेले आहेत. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत आणि त्यातला जो आरोपी आहे त्याच्या शोधासाठी आम्ही पथक रवाना केलेला आहे.
कशामुळे प्रकार घडला, काही आयडिया आहे?
सॉरी?
कशामुळे घटना घडली, काही?
हां, त्यांच्यामध्ये एक अ, किरकोळ वाद झाले होते. त्याची जी काही एक अ, पानटपरी आहे त्या ठिकाणी त्या दोघांमध्ये किरकोळ वाद झाले होते, त्यातून ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे.
तर त्यात एक गंभीर चिंताजनक प्रकृती आहे.
हा एक जण अ, त्यामध्ये अ, गंभीर आहे अशी माहिती मिळत आहे. सिव्हिलला आम्ही स्वतः अ, जाऊन ती माहिती घेतलेली आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहे.
किती राऊंड फायर झाले सर ते?
अ, त्या ठिकाणी तीन ते चार राऊंड फायर झाल्याची माहिती आहे.